इसका निकालो.
छह ना, दो, दोनों का छह ना.
मेरे को कोई भी बता देंगे वो.
One, two, three.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. आज माझ्या दिवसाची सुरुवात झाली आहे कार्टून बघताना, कारण की बिट्टूसुद्धा कार्टून बघत होती, तर मग तिच्यासोबत मला सुद्धा बघावं लागत आहे. मी पित आहे चहा आणि ती पित आहे दूध. तिला असं वाटलं माझ्या मम्मीला कार्टूनमधलं काही समजत नाही, तर इथे मला ते कार्टूनबद्दल काही काही सांगत होती.
अच्छा अच्छा अच्छा. घेतली का? ढिला पण करशील तू.
जाळून टाकले.
म्हणून तू करत जा मला इथले.
काही नाही, हळूहळू हळूहळू येत असते.
हा.
किचनमध्ये आल्यावर पहिला गॅस ओटा, किचन वगैरे पूर्ण पुसून घेतला. त्यानंतर लावला भाताचा कुकर. आता म्हटलं बाकीचा स्वयंपाक करायला लागते. बघितलं तर हांड्यामध्ये पाणीच नाही. हांडा जो आहे तो आम्ही बोरच्या पाण्यानेच भरून घेतो. मग इथे हांडा वगैरे घासून घेतला, त्यानंतर चाळणी वगैरे धुवून घेतली. मग त्यानंतर आर्यनला आवाज दिला. मी गेली बाहेर, मी बाहेरून पाईप दिला आणि मग बोरच्या पाण्याने हा हांडा भरून घेतला. तुम्हाला वाटत असेल की ही बाई एवढी आता रागराग कोणाला बघत आहे, कोणाला बघून इथे काही फायदा नाही. शेवटी माझं काम मलाच करावं लागते. मी आर्यनला आजच फक्त पाईप पकडायला लावलाय. आता तो पुढे काय करतोय हे आता तुम्ही बघाच.
हा. अरे यार.
तो जो डब्बा पडलाय खाली तो डब्बा होता तुपाचा. बरं झालं त्याचं झाकण वगैरे फिट्ट होतं, म्हणजे तूप सांडलं नाही, नाहीतर आता नुकसान झालं असतं. आज आहे फ्रायडे आणि मी वाट बघत होती की घरातलं कोणीतरी मटण घेऊन येईल, पण शेवटी कोणीच काही आणलं नाही. मग मी मुलांना पाठवलं आमच्या समोरच्या दुकानामध्ये अंडी आणायला, कारण माझे मिस्टर हे सकाळीच ड्युटीला गेले होते. मग निवांत भाऊजी उठले, भाऊजी गेले आणि मटण घेऊन आले. तोपर्यंत माझे अंडीसुद्धा शिजले होते. सर्व काम सोडून मी लागली इथे मटण साफ करायला. मटण साफ करायला मला जरा जास्तच वेळ लागतो, कारण की ते साईड साईडला चरबी वगैरे लागलेली असते, ते मला अजिबात आवडत नाही. त्यासाठी मी स्पेशल चाकूसुद्धा आणलेला आहे मटण चिकन कापायसाठी. तो फक्त चिकन आणि मटणच त्याने कापल्या जातं. मगाशी जे बॉईल झालेली अंडी होती त्यावरती मी मीठ, तिखट, गरम मसाला टाकून खाऊन घेतली. खाते काय अंडी? <laughs> अंडी खा रही हूँ, कुछ सोने की चीज नहीं खा रही. ऐसी मुझे देख रही तकड़ा तकड़ा. मुलांना पण दिले असून मुलं गेलेत बाहेर जरा, त्यांचे ठेवलेत ते नंतर खाते. मीनूला अंडी खायला आवाज दिला, पण ती काही यायला तयारच नाही. मग खाण्यापिण्याच्या गोष्टीमध्ये मी ते एक तर आधीच कोणाची वाट बघत नसते, कारण मी आहे एक नंबरची भुक्कड. मीनू रूममधून काहीतरी बडबड करत होती, पण तिचा मला अजिबातच आवाज ऐकायला येत नव्हता. मी पण इथे ऐकून न ऐकल्यासारखं केलं. म्हटलं जाऊ द्या तिकडे, सारखी बडबडच करत असते, ल- काही लक्षच नाही देऊ हिच्याकडे आपण. एकीकडे मटण ठेवलं इथे शिजायला आणि लगे हात पीठसुद्धा मळून घेतलं. कुकरच्या दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत तोपर्यंत मसाला भाजून वगैरे तो तयार केला आणि मिक्सरमधून काढून घेतला. थोड्या वेळाने मुलंसुद्धा घरी आले. मग मुलांना पण जे अंडी होते मगाचे त्यावरती मीठ तिखट टाकून त्यांनासुद्धा दिले. आरू तर कधी कधी माझ्यासोबत खूपच मस्करी करतो. मीठ असल्यावर पण इथे मला म्हणत आहे की तू मीठच नाही टाकलं.
मंडे हो गया मंडे रोज खाना.
को रांझे की हीर लगी, क्या नाम था उसका रब जाने, तू क्या खाली है, मैंने देखा एक सपना.
माझ्याकडे माझ्याकडे कोण बनवलं?
मी मळवलं, कोण मळवणार आहे माझ्या व्यतिरिक्त या घरात? तू तशी बात करत आहे. ए दीवाने का काय झालं तुझ्या एसीला? विकून टाकला का ते? सुरू आहे, पैसे लावले विनाकारण. पन्नास वेळ. माझा एक नंबर मटण आणला, एक नंबर, एक नंबर मटण आणला, एक नंबर
भात आहे का भात? फिकर असा घेतेस का? मला दवाखान्यात जायचं होतं आज, तुझ्या उपरच आहे स्वयंपाक.
अरे मला पण यायचं होतं नाही यार, मला डॉक्टरकडे नाही यायचं होतं, माझं डॉक्टरकडे काही काम नाही आहे, पण मला मार्केटमध्ये जायचं होतं, मग तिकडे फोन बघायचा होता.
मग माझी वेळ माहिती आहे ना, किती वाजता आली? सहा वाजता आली, साडेसहा.
हो ना, मग तिकडून स्लीपर पण घ्यायची आहे, थोडासा बाजार पण आणायचा आहे आणि मोबाईल पण बघायचा आहे आणि पार्लरमध्ये पण जायचं आहे.
हे एवढं काम करून नाही उरलं आपलं, दीड वाजले.
मग तू पुढे जा, तू पुढे निघून जा, मी माझं काम करते, मग येते.
हम्म. हम्म. हे मागून माझा दवाखाना होते तोपर्यंत.
तू तुझा तोपर्यंत तुझा दवाखाना होऊन जाईल. माझा खूप दिवसापासून विचार सुरू आहे iPhone घ्यायचा, पण आज म्हटलं जाऊन मार्केटमध्ये बघावंच काय प्राईज आहे, कितीपर्यंत पडणार आहे सर्व.
अरे कुठे रे बिट्टूला थंडी वाजत आहे का?
तिथे गरम राहिले, ते चटीला घाम फुटला, इथे येऊन अंगावर घेतलं.
आणि इथे आले होते ए सी रिपेअरवाले दादा. मॅडम मस्त नाईट करून आल्या आणि मस्त झोपल्या. आता उठल्या, अंघोळ केली, फेसवॉश केलं आणि आता करत आहेत मस्त मेकअप. आता जाणार डॉक्टरकडे आणि मी आहेच इथे. नाश्ता बनवू दे, बिट्टूसाठी नाश्ता बनवू दे, मुलांसाठी नाश्ता बनवू दे, त्यानंतर चिकन धुऊ दे, मटन धुऊ दे, मसाला काढू दे, भाजी करू दे. उफ, बोलून बोलून मला घाम आलाय. मेरी तो यहाँ कोई कदर ही नाही. मी पण पटकन स्वयंपाक करून घेतला आणि लगेच तिथे जेवण पण केलं. मटण खाऊन आला मला इथे आळस. आता तयारी करून जायचं होतं मला मार्केटला, पण एवढा आळस आला जेवणानंतर की उठायची इच्छा होत नव्हती. मग पाच मिनटं जरा रिलॅक्स केलं बेडवर.
शॉपिंग बघते, तू माझा हात पकडून नाही ठेवला.
अच्छा. जशी मी बिट्टूला तयारी करून दिसली तसं बिट्टूला समजलं की मम्मी जात आहे बाहेर. मग काय लागली ना माझ्या पाठीमागे. तिला मग इकडे तिकडे गुंतवलं पण ती ऐकायला तयार नाही. मग शेवटी घेतलं तिला सोबत.
गिरणी घेऊन जा तिला, गिरणी.
तिथपण तिथपण रिटर्न येतो तू ये समोर.
तुम्हाला वाटते का ती रिटर्न येईल?
हो.
मम्मी, मी समोर बसू का?
ते पूर्ण जिम्मेदारी तुमच्यावर तिला रिटर्न आणायची.
बिट्टू, तिथं तिथं हे नाही करायचं, मम्मी जाणार तिकडून, आपण रिटर्न यायचं.
नाही.
बिट्टू आणि बिट्टूच्या पप्पाने मला चौकात सोडलं. त्यानंतर मी आले रिक्षात बसून अकोल्यामध्ये. माझ्यासमोरून एक ताई जात होते, त्यांचे एवढे लांब केस बघून तर मी शॉक झाले आणि त्यांच्याकडे छोटंसं क्यूट बेबी होतं जे माझ्याकडे बघून मस्त हसत होतं. त्यानंतर आले मी इंदोर गल्लीमध्ये. या इंदोर गल्लीमध्ये तुम्ही कधीही या अकोल्याच्या, नुसतं तुम्हाला भरलेलं दिसेल. आज फ्रायडे आहे तरी पण तुम्ही गर्दी बघू शकता. मी आली होती इथे स्लीपर घ्यायला. मग स्लीपरचं फक्त एकच दुकान होतं, पण पण मला काही त्या स्लीपर फारशा आवडल्या नाही, त्यामुळे मी काही त्या घेतल्या नाही. त्यानंतर थोडी पुढे आले आणि दिसले क्लचर. म्हटलं बिट्टूसाठी घेते. नंतर लक्षात आलं की तिच्या डोक्यावर तर केसच नाही आहेत. पुढे आल्यानंतर मला परत चपलांची दुकान दिसली. मग मी एक घालूनसुद्धा बघितली, पण ती पण आली फारशी काही आवडली नाही. मग मी तिथून निघाली पुढे. मग आली मोबाईलच्या दुकानामध्ये. मोबाईलच्या दुकानामध्ये आल्यानंतर माझ्या मोबाईलला लावायचा होता ग्लास. मग दादांनी ग्लास वगैरे लावून दिला. त्यानंतर मी चेकसुद्धा केला की ते दादा म्हणाले की ताई तुम्ही चेक करा, तुम्हाला जर व्यवस्थित नसेल वाटला तर आपण चेंज करू. मीनूला इथे यायला थोडा वेळ पण होता आणि आम्हाला बाजार पण घ्यायचा होता मार्केटमधून. मग मी बसली इथे टाइमपास करत. मग नंतर आली मीनू. मीनूच्या एकदम दुखायला लागलं पोटामध्ये, कारण की तिला आहे किडनी स्टोन, त्यामुळे तिच्या पोटामध्ये दुखत होतं. मग आम्ही सर्व राहू दिलं आणि निघालो तसं. रोडवरही नाही स्लीपरवाले किती गर्दी आहे. सर्व डोळ्यात उडत आहे माझ्या. लंगडा.
कैसा दिया लंगड़ा?
एक सौ बीस सौ लग जाएगा, सौ रुपये किलो लग जाएगा ना, एकदम अच्छा है.
नहीं ना, बहुत ही महंगा बोलते आप. बरोबर लगा ये वो वो वो
वो हापूस है, केसर.
आणि हा
वो लाल बाग.
आंबे घेताना पण यांचं हेच सुरू होतं, अगं सांग ना कोणते घ्यायचे, तुला कोणते आवडतात, मला तर हे आवडले, तुला कोणते आवडले सांग. म्हटलं गप्प, जे घ्यायचे ते घ्या आणि चला मोकळ्याने. मग घेतला त्यांनी कोणता लंगडा आंबा आहे तो दोन किलो आणि हा घेतला गुजराती केसर एक किलो. मीनू बरं वाटत आहे? हो, मी जेवण भरत आहे बिट्टूला, नंतर ठेवते चहा. चला. हा रॉंग, मी करून बघते. नो रॉंग, बापरे रॉंग. आता नो. ये म्हणलं माय चहा प्यायला.
I love you, mummy.
ते I love you आहे ना, हार्ट शेप मध्ये आहे ना ते.
माझं मी मम्मी इकडे बघ काय आहे. नो मम्मी, इकडे बघ
मीनूला काही बरं वाटत नव्हतं, मग मीनू म्हणाली आज चिकन रस्सा आणि भातच बनवूया. मग मी काय पटकन चिकन आणलं, धुतलं आणि लगेच त्याला फोडणी दिली. तेल टाकलं, कांदा टाकलं, हळद आणि मीठ. माझी सर्व फॅमिली मस्त हॉलमध्ये बसली आहे. भात टाकून दे भात. चष्मा लगा के जइयो ना. या मोठ्या पातेल्यात आहे भात, तिकडे कढईमध्ये शिजत आहे चिकन आणि मी इथे करत आहे चिकनाचीच तयारी, कारण की इकडे मी शिजेपर्यंत चिकन मसाला वगैरे भाजून तयार करत आहे. सर्वांचे आमचे जेवणं झाले, त्यानंतर आले मी रूममध्ये आणि सर्वात आधी जे हे कानातले घातले होते जे आहेत मीनूचे, आम्ही आणले होते झुडिओमधून, ते काढून ठेवले आहे. त्याची फिटिंग वगैरे थोडी वेगळीच आहे. जर का त्याची ठेपी वगैरे पडली तर मला वारंवार वारंवार माझ्या जाऊचे बोलणे ऐकावं लागतं. त्यांचे बोलणे ऐकणं म्हणजे माझा अर्धा जीव गमावणंच आहे आणि वारंवार अर्धा जीव गमावणं हे पण योग्य नाही आहे. या कानातल्यांचं मला हे खूप आवडलं. याला ना पाठीमागे एक ठेपी तर आहे आणि प्लस असा व्हाईट कलरची पण एक ठेपी आहे. आणि जे आपण ती ही वाली ठेपी लावतो ना पहिली, ती बसत नाही. जिथून जे कानातले काढले होते तिथे मी ठेवून दिले. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.